इचलकरंजीतील दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्राकडे जाणाऱ्या रस्ता काँक्रिटीकरणासाठी खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून आणि शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या प्रयत्नातून 50 लाख रुपये मंजूर झालेत. या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. केंद्राच्या विकासासाठी प्रयत्नशील असल्याचं शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी सांगितलं. इचलकरंजीतील नदीवेस नाक्याजवळ दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास सेवा केंद्र आहे. या केंद्राकडे जाणाऱ्या रस्ता काँक्रिटीकरणासाठी खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून आणि शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या प्रयत्नातून 50 लाख रुपये मंजूर झालेत. श्री स्वामी समर्थांच्या आरतीनंतर सेवेकऱ्यांच्या उपस्थितीत या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ झाला. माने यांनी रस्ते कामाच्या शुभारंभाचा बहुमान उपस्थित महिला सेवेकऱ्यांना दिला. रस्ते कामासाठी पुढच्या टप्प्यात आणखीन 50 लाखाचा निधी मिळवून देण्याची ग्वाही रवींद्र माने यांनी दिली. कार्यक्रमाला केंद्र प्रमुख रमेश शिरगुरे, प्रमोद खटावकर, सुरेश नेजे, कृष्णात गोंदुपकुपे, संजय जाधव, पवनसिंग राजपूत यांच्यासह सेवेकरी उपस्थित होते.